आज दिनांक 27/5/2024 रोजी सांगली शहरातील नाले, ग्रामीण भागाशी जोडणारे नाले, मान्सूनपूर्व नाले सफाई अंतर्गत पाहणी प्रशासक आयुक्त तथा अतिआयुक्त रविकांत अडसूळ आणि जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, मनपा मुख्य स्वच्छता अधिकारी रवींद्र ताटे, धामणी गावचे सरपंच सौ अश्विनी अमोल कोळी, तलाठी संगीता पाटील यांच्या समवेत पाहणी केली. सन 2019मध्ये महापूर नंतर सांगली शहरातील नाल्यांमधील पाणी निचरा करण्यासाठी सदर नाल्याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं केला होता. यावर्षी मान्सूनपूर्व तयारी करताना पूर परिस्थितीच्या शक्यता गृहीत धरून नालेसफाई करण्यात येत आहे. शहरातील नाले ग्रामीण भागामधून जात असल्याने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीत या कामी चर्चा झाली असल्याने मनपा आणि जिल्हा परिषद संयुक्तिक सदरची पाहणी आज रोजी करण्यात आली आहे. DV Harsh, जनसंपर्क अधिकारी सोबत पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.